तर मित्र, आम्ही पाहतोय ही ताकद, या विचाराची ताकद वाढवायची आहे. आम्ही तुम्हाला आम्ही एक लक्षात घ्या, आम्ही जेव्हा उभं राहतोय, बच्चू कडून वीस वर्षामध्ये जी प्रामाणिकता दाखवली आहे, ज्या पद्धतीनं सामान्य माणसाबद्दल एकनिष्ठा दाखवली आहे, आम्ही सत्तांतर केलं असतं पण सामान्य माणूस नाही सोडला आम्ही आमच्या अजेंड्यात. आमच्या अजेंड्यात सामान्य माणूस होता. आम्ही गेलो असता पण दिव्यांग मंत्रालय घेऊन येणारा देशातला पहिला आमदार बच्चू कडू आहे हे शब्दात आहे. ज्याला पाय नाही, हात नाही, डोळे नाही, ऐकायला येत नाही, याचा आवाज बुलंद करण्याचं काम केलं. प्रचंड कष्ट घेतले आम्ही, प्रचंड मेहनत घेतली आम्ही, काही कमी ठेवलं नाही. जिथं येईल त्या त्या पद्धतीने आम्ही समोर गेलो. तलवार असेल तर तलवार घेऊन, रक्तदान करणारा असेल तर रक्तदान करू, जशी परिस्थिती असेल तशा परिस्थितीने समोर गेलो. माझ्या ठिकाणी मी जर धर्म म्हणून समोर आलो असतो, मी कुठल्याही धर्माची भाषा बोललो असतो, तर कदाचित माझेच पंचवीस आमदार राहिले असते. पण आम्ही हक्काची लढाई लढत बसलो, हक्काची लढाई, आमच्या मेहनतीची लढाई. तो कुठल्याही समाजातला धर्माचा असू दे, कष्ट करणारा हा एक आहे, काम करणारा मजूर एक आहे, ज्याचं घर फाटलाय तो एक आहे, तो आमचा शेतकरी एक आहे, असं बोलत बसलोय. त्याला वेळानं आम्हाला यश भेटत आहे का नाही आहे, मला मत भेटत का नाही भेटत, हा विचार आम्ही कधी मांडला नाही. आणि जे जे काय बोललो असेल ते ते सामान्य कष्टकरी काम करी माणसाचं, एका जाती धर्मासाठी बच्चू कडून आवाज उठवलेला नाही आहे. जे जे कष्ट करणारे असतात त्यांच्या बाजूनं आजही आम्ही पाहतोय, रोज एक दोन फोन असतं, बच्चू भाऊ दोन तीन तरी पाठवून द्या हो, घर घडतंय आमचं, घर झोपाले जागा नाही, पोरीचं मॅट्रिकचं वर्ष आहे, अभ्यास करायला तरी पाहिजे हो, लाईट पाहिजे हो, लाईट. पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये आम्ही या गरिबापर्यंत नाही पोहोचू शकलो. किती देणार तुम्ही? पंधराशे रुपये महिना. आमदाराने मला अडीच लाख रुपये महिना. तो प्राध्यापक शिकवत नाही, अर्धे अर्धी प्राध्यापक, त्याला किती महिना जाते हो? अडीच लाख. काय काँग्रेसवाल्यांना आणि भाजपामध्ये धम्मक. आम्ही सांगतोय, अगर हमारे पच्चीस भी आ गए ना, मैं मंत्री की बात नहीं कर रहा हूं, इनके पगार पहले कम होंगे और हमारे विकलांग भाई के, हमारे किसान के. ना एक लाख कमी करा ना, पाहिजे प्राध्यापक आहे कोणी इथे?
ढाई लाख, हा आमदाराला अडीच लाख. पहिल्या आमदारांचे पगार एक लाख कमी, पहिले त्या प्राध्यापकांचे अडीच एक लाख रुपये कमी. एवढा पगार खाऊन खाऊन दुसरं दुसरं खाऊ घालताय. इथे उपाशी आहे. एका पंक्तीत काहीच नाही आणि दुसऱ्या पंक्तीत सगळंच काही. तुमच्या बापाचं राज्य चालव. मत आम्ही मागतोय, निवडून आम्ही देतोय. झोपाले जागाने पाय पसरवायचे, पण हे मुद्दे नाही होत. मुद्दे काय होत? खतरे में आहे. अहो, शेतकऱ्याच्या प्रश्नात सगळ्याच जातीचे प्रश्न मिटणार आहे, मजुराच्या प्रश्नामध्ये सगळ्याच जातीचे प्रश्न मिटणार आहे. एका जातीचा शेतकरी आहे, एकाच जातीचा मजूर आहे, असं काही आहे का हो? असं नाहीच आहे. म्हणजे एक ह्या दोन प्रश्नावर जरी हात घातला तर हे सगळे प्रश्न मिटू शकतात. आमचा राज्यपाल या महाराष्ट्राचा चाळीस एकरावर राहतो, चाळीस एकर जागेवर. त्याचे पाय किती लंबे आहे मोजावं लागलं, त्याचा हात किती लंबा आहे मग मोजावं लागणार. चाळीस एकरावर राज्यपाल राहतो बंगल्यावर. हे समुद्राच्या चारही बाजूला त्याचा किनारा. इकडून पाहिलं तरी समुद्र दिसतं, समोर पाहिलं तरी समुद्र दिसतं, बाजूला पाहिलं तरी समुद्र दिसतं. आम्हाला तर चारही बाजूला माहीतच दिसतं. मोदी विका त्याने त्या त्या राज्यपालाने बंगला घालून आणि विकून कष्टकऱ्यासाठी काही योजना आहे का? तुम्ही आठ दिवस काम केलं, काही योजना आहे तुमच्यासाठी? घरी बसून खा, हे पंधराशे रुपये घ्या. लाडकी बहीण, लाडका भाऊ. आणि आम्ही आता सांगणार लाडकी बहीण लाडका भाऊ नाही, लाडका आमदार आणि लाडका मुख्यमंत्री पाहिजे आम्हाला. हमारे हिसाब का होना, जो सामान्य माणसाचा विचार करेल. स्वामीजीनं माझ्याकडे जे काम केलं.